कोण आहे? काय कोण?
मंडळी अहो कसा भेटलाय मासा, शपथ शेतामध्ये आला होता आई खतरनाक.
ह्याच्यावर टाकायचं का त्याला?
हा
ह्याच्यावर टाकूया.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या गावरानच्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज दिवसभर पाऊस नव्हता आणि आता सुद्धा नाही आहे आणि जवळजवळ आता रात्रीचे आठ वाजलेत आणि आता आम्ही त्याच निमित्ताने म्हटलं आज पाऊस पण नाही, त्यामुळे म्हटलं आज जो आपला मळा आहे ना, तर त्या मळ्याला रात्रीची जर समजा जर पाऊस नसला ना तर मच्छी मस्त गावते. मच्छीमध्ये म्हणजे खरब्या आणि चिंगला ही दोन बेस्ट म्हणजे आपल्या गा ह्या टायमाला गावतात. आज सध्या जुलै महिना चालू आहे आणि एकदा पूर येऊन गेलेला आहे, त्यामुळे आता मच्छी ना सगळीच आपल्या शेतामध्ये सगळी अडकले. तर ती पकडण्याचा आता हा बेस्ट टाईम आहे, कारण आता पाऊस नाही म्हणून. तर त्यासाठी आम्ही आता तिघजण निघालो आहे. आम्ही सिद्धेश आहे, सोनू आहे आणि मी आहे. तर मंडळी, ते मच्छी पकडायला आम्ही जातोय खरं, पण त्यासाठी हत्यारं काय काय लागतात ना ते आम्ही तुम्हाला दाखवतो. तर आम्ही हे म्हणजे नवीन टेक्निक वापरतो. जे चिंगलं असतात ना, ज्याला तुम्ही झिंगा बोलता, तर त्यासाठी आम्ही हा पाईप वापरतो. तुम्ही बघितलं नसेल कुठे वापरताना असं, म्हणजे या पाईपाने झिंगे पकडताना. तर हा पाईप आहे पी you सीचा, सॉरी पी व्ही सीचा. तर आपण समजा चिंगूल दिसला ना तर त्यावरती ठेवणार आणि त्यानंतर आपण ते हाताने काढून घेणार. तर ते नेमकं कसं पकडतात ते तुम्हाला दाखवतो. आणि दुसरं म्हणजे आपल्याकडे पाग आहे, तर पागाने सुद्धा कसे पकडतात ना हे तुम्हाला मी दाखवतो. तुम्ही बघितलं असेलच नदीवरती. तर ही पद्धत नवीन आहे, तर तुम्हाला ही पद्धत दाखवतो नेमकी याच्यामध्ये कसं पकडतात ना. तर मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघत राहा. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा. जर चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण असेच गावातील नवनवीन व्हिडिओ आणत असतो. तर मंडळी चला पुढे भेटूया आता. तर मंडळी तर बघा मोठी खरबी आले, ही बघा, इथे मासा पण पकडायचा आता. तर आपण असे पागाने पण पकडतो आणि पायपाने सुद्धा पकडतो. तर पायपाने कसे पकडतात ना हे तुम्हाला मी पुढे दाखवतो. पिशवी आहे. तर मंडळी, आता आपण या पाईपाने एक चिंगूल आता अडकवले आतमध्ये, तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, असं हे चिंगूल आतमध्ये बसून राहतं आणि त्यावर नंतर आपण ते पाईप टाकतो. त्यानंतर हे चिंगलाला असं पळायला चान्स नसतो. तर ही बेस्ट टेक्निक आहे आपल्याकडे. तर आम्ही गेल्या वर्षी शोधून काढली होती. तर अशी तुम्हाला चांगली चिंगलं भेटतील, पण पाणी कमी पाहिजे.
सिद्धेश तू हे लाव ना पिशवी याला. तर मंडळी आता सिद्धेश आपण दाखवतोय आणि या पाईपाने कसं आपण मासे पकडू शकतो ते. तर काय होतं माहिती, मासा शेतामध्ये बसलेला असतो आणि हा जो पाईप आपण टाकतो ना त्याच्यामुळे तो पूर्ण बंद राहतो आतमध्ये, त्याला पळता येत नाही. हा बघ, हा आपला मासा गावला आहे, हा खवल्या मासा आहे, खवल्याचं पोर आहे ते. तर खवल्यांचे पोर आता इकडे बरीच आहेत शेतामध्ये, तर ते आपल्याला त्यातला एक गावला आहे. तर त्याला आमच्याकडे कडवाळ पण म्हणतात, कडवाळ.
एक मिनिट, चप्पल इथं काढूया.
तर मंडळी आता आपण मळ्यामध्ये आपल्या उतरलोय आणि आता आपण पकडायला सुरुवात करतोय. मगाशी आपण पकडले थोडं आणि आता परत आपण एका दुसऱ्या वनात आलोय. मगाशी आपण तोंडामध्ये पकडत होतो, पण आता आपण वनामध्ये आलोय. वन म्हणजे काय माहिती आहे, नदीला असे जॉईन झालेले बारीक बारीक झरे असतात, तर त्याने सुद्धा असं मासा म्हणजे वर चढतो, त्यामुळे तो आपल्याला सहज गावतो. आणि ह्याचं पाणी कसं एकदम निवळ असतं, निवळ म्हणजे स्वच्छ पाणी असतं, आणि त्यामुळे इथला मासा पकडण्यासाठी आपलं म्हणजे एकदम सोपं जातं. त्यामुळे आम्ही इथे सुद्धा दर दरवेळी म्हणजे इथे आम्ही येतो मासे पकडायला या वनामध्ये. तर आता आपल्या सिद्धेश तुम्हाला चिंगूळ पकडून दाखवेल. चिंगूळ म्हणजे झिंगा. तर या पायपाने आपण कसं पकडतो ना ते तुम्हाला दाखवूया आता. सिद्धेश
तो त्याच्यामध्ये आहे बघ, हे बघ ह्याच्यामध्ये, हे बघ,
सिद्धेश
ते बघ आतमध्ये गेलं, ते बघ आहे तिथंच.
इथं
हां ते बघ समोर. तू टाक ना पाईप टाक.
दाखव. हे बघा मंडळी, सिद्धेशने आहे चिंगूळ पकडले या पायपाने. टाक पिशवीत टाकायच्या, खिशात टाक, खिशात.
दिसलं का? दिसलं? ते बघ डोले दिसतात बघ.
तर मंडळी काय होतं माहिती आहे, शेतामध्ये जे चिंगलं बसले असतात ना म्हणजे जमिनीवरती पाण्यात, तर ह्या तुम्ही पाईपवर टाकला ना तर त्याला त्याची पूर्ण वाट जायची बंद होते. त्यामुळे ते आपण सहज हाताने काढू शकतो, त्यामुळे जाळ्याची काही गरज पकड म्हणजे पडत नाही. कारण आता पाण्याला कमी आहे ना, जर पाणी जास्त असतं ना तर ह्या पाईपाचा उपयोग झाला नसता, कारण ते पाईपाच्या वरून असं उड्या मारून गेलं असतं. ती बॅटरी घेतात
ते बघ ते बघ ते बघ, खाली गेलं, खाली गेलं बघ, पायाकडे गेलं.
कुठं हातान काढ, हातान काढ.
भेटलं?
तर मंडळी काय काय म्हणजे ते हाताने पण गावतात इझिली, कारण पाणी जास्त नाही ना पाहिजेमध्ये, तर आपल्याला सहज भेटतात. मंगेशाला तर भरपूर दिसत होते, आता कमी झाली काय, सगळी वर पळले वाटतं.
ते बघ, हे बघ
हे बघ, हे पकड, हे पकड. तर मंडळी असं ह्या ही आयडिया आहे ना ही तुम्ही सुद्धा तुमच्या गावी करून बघा, आणि तुमच्याकडे जर असं झरे असतील ना तर तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा आणि आम्हाला रिझल्ट सांगा भेटतात की नाही ती.
ते बघ ते बघ ते बघ ते बघ.
तर आमच्याकडे अशी बरीच भेटतात, कारण आम्ही गेल्या वर्षापासून पकडतोय अशी. आम्हाला पहिले आयडिया नव्हती, पण आम्ही गेल्या वर्षापासून ट्राय करतोय, तर अशी भेटतात आपल्याला मस्तपैकी. वर गेली वाटतं ह्याच्यानं. मगाशी किती होती?
भेटला?
बघ ना,
नाही रे,
तुम्ही काय बॅटरी घेऊन येईल काय? काय माणूस आहे हा.
मस्त गाव. हा माणूस नाही. हे बघ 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 इकडे आलं कुठेतरी. हे बघ इथेच आहे.
अरे नाही खाय ते.
कोण आहे? काय कोण? हम्म.
<laughs> मंडळी हवं कसा भेटलाय मासा, आई शपथ शेतामध्ये आला होता. आई खतरनाक. <laughs>
ह्याच्यावर टाकायचं का त्याला?
हा हे फोटो काढा थंबनेलला.
ह्याच्यावर टाकूया.
तर मंडळी आता आपण घरात जायची वेळ झाली, कारण आता जवळजवळ रात्रीचे साडे दहा वाजलेत आणि जवळजवळ आम्हाला सांगतो मला वाटतं किलोभर मच्छी म्हणजे मच्छी भेटली. मच्छीमध्ये आहेत आपल्या खरब्या, त्यानंतर खवल्यांची पोरं आहेत कडवाळ म्हणून, आणि झिंगे आहेत आपले मस्त मोठे मोठे आहेत. तर मंडळी तुम्हाला घरात गेल्यावर दाखवतो किती भेटले नक्की, ते उठून दाखवतो. तर मंडळी हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा. जर चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आता पुढे, चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.